नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण tuition साठी काही टिप्स बघितल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये मी English या विषयासाठी तुम्ही काय करू शकता tuition मध्ये की तुमची tuition best असेल आणि लोकांचा तुमच्यावरती विश्वास होईल. त्याच्यानंतर तुम्ही tuition मध्ये best रिझल्ट देऊ शकाल आणि तुमच्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या असेल ती वाढत जाईल. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आणि व्हिडिओ तर आपण आज बघणार आहोत की Englishमध्ये तुम्हाला काय शिकवायचं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं, त्या टिप्स शेअर केल्या होत्या, तर त्याच्यामध्ये एक पॉईंट असा होता की आपल्याला तेच तेच शिकवायचं नाही आहे, कारण मुलं आधीच वर्गामध्ये क्लासमध्ये शिकलेलं असतात, त्यांना एक्सप्लेन झालेलं असतं आणि तेच तेच आपण रटवायचं नाहीच आहे. म्हणजे रटवायचं नाही आहे म्हणजे आपण तेच तेच शिकवून जर त्या मुलांना ते कळत असेल, त्यांना ते पूर्ण एक्सप्लेन झालेलं असेल, ते पूर्ण नॉलेज म्हणजे तो पूर्ण लेसन जर त्यांच्या लक्षात आलेला असेल, परत परत तेच तेच घेण्यात मजा नाही. त्याऐवजी तुम्ही क्वेश्चन आन्सर्स वगैरे घेऊ शकता, ते एक्सप्लेन करू शकता. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त आपण English या स्पेसिफिक विषयावरती बोलणार आहोत की तुम्ही हा विषय स्टेट बोर्ड जर असेल, मराठी मीडियम किंवा स्टेट बोर्ड, तर आपण इझिली म्हणजेच करू शकतो टेक्स्टबुक वापरून. पण CBSE म्हणा किंवा स्टेट बोर्डमध्ये मध्ये सुद्धा आपल्याला काही काही रेफरन्स घ्यावे लागतात. जर आपण रेफरन्स घेऊन जर टीचिंग केलं किंवा त्यांना ते देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच एक वेगळा आउटपुट, एक चांगला आउटपुट आपल्याला मुलांमध्ये दिसून येतो आणि त्यांचा रिझल्टसुद्धा best होतो, कारण त्यांचे कन्सेप्ट क्लिअर होतात. सगळ्यात आधी आपल्याला टेक्स्टबुक वापरायचं आहे. टेक्स्टबुकमध्ये जे काही क्वेश्चन आन्सर्स असतील ते मुलांना एक्सप्लेन करायचे, त्यांच्याकडून ते लिहून घ्यायचे, त्यांच्याकडून ते लर्न करून घ्यायचे. त्याच्यामधील जे काही वर्ड असतील, नवीन शब्द असतील ते त्यांना त्यांचा मिनिंग समजवून द्यायचा. मुलांना प्रश्न समजवून दिल्यानंतर आपोआपच ते आन्सर आपल्याला देतात, कारण जोपर्यंत मुलांना प्रश्न समजत नाही तोपर्यंत ते उत्तर देऊ शकत नाही. तर टेक्स्टबुक तुम्हाला वापरायचं आहे. सेकंड थिंग, तुम्हाला वर्कबुक वापरायचं आहे. तुम्ही वर्कबुक वापरू शकता. वर्कबुक असं वापरू नका की तुम्ही वर्कबुक त्यांना आणायचं सांगितलं, नंतर क्वेश्चन आन्सर्स तुम्ही लिहून देताय आणि ते मुलं ते लर्न करताय, तर असं न करता वर्कबुक मुलांसाठी ठेवा, कारण ते एक सेल्फ स्टडी म्हणून आपण वापरू शकतो. तर वर्कबुकचे जे क्वेश्चन आन्सर्स आहे, जेव्हा टेक्स्टबुक तुमचं कंप्लीट होईल, जे काही क्लासमध्ये, स्कूलमध्ये झालेलं असेल ते तुम्ही घ्याल, त्याच्यानंतर एक्स्ट्रा तुम्ही टेक्स्टबुकमधले काही क्वेश्चन आन्सर्स घ्याल, तर त्या आधारावरती तुम्हाला वर्कबुक सॉल्व करून घ्यायचं आहे एक टेक्स्टच्या स्वरूपात. टेस्ट जशी आपण घेतो तर तुम्ही वर्कबुक टेस्ट घेऊ शकता.
तेच तेच लिहिण्याचासुद्धा मुलं कंटाळा करतात. त्याच्यामुळे तुम्ही वर्कबुकमध्येच डायरेक्ट टेस्ट घेऊ शकता. वर्कबुकमध्ये जो चॅप्टर असेल तो चॅप्टर त्यांचा कंप्लीट झालेला असेल, टेक्स्टबुक झालेला असेल, क्वेश्चन आन्सर्स झालेले असतील, तेव्हा तुम्ही वर्कबुक त्यांना सॉल्व करायला देऊ शकता, तेही न बघता, म्हणजेच ओरली एक टेस्टच्या स्वरूपामध्ये. तर अशा प्रकारे तुम्ही वर्कबुकचासुद्धा वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय वापरायचं आहे तर तुम्हाला English ग्रामरचं बुक. बघा, English ग्रामरचे भरपूर असे बुक मिळतात, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे बुक आहेत, पण मला आवडलेलं मी त्याचा फोटो किंवा त्याचा फोटो एक टेलिग्रामवरती शेअर करेल. मी पेड प्रमोशन वगैरे काहीच करत नाही आहे, पण एक माझा अनुभव म्हणून सांगते. माझा अनुभव आणि माझ्या मागे म्हणजे मी 2-3 लोकांचा अनुभव म्हणून तुम्हाला हे बुक आहे ते प्रेफर करत आहे. एक न्यू लर्नर्स ग्रामर म्हणून बुक येतं, book grammar book plus composition असं तुम्हाला घ्यायचं आहे. हे काय असतं तर ग्रामर बुक आणि कंपोजिशन म्हणजेच ग्रामरचा जो पार्ट असतो अगदी सिम्पल साध्या लँग्वेजमध्ये, कारण डिफिकल्ट लँग्वेज जर आपण घेतली तर मुलांनाही ग्रामर अवघड जातं आणि त्यांचा बेसच जर कच्चा राहिला तर नक्कीच त्यांना पुढेसुद्धा प्रॉब्लेम येतात. आणि त्यांच्या स्टँडर्ड वाईज ते बुक मिळतं, फर्स्ट स्टँडर्डपासून ते 10th स्टँडर्डपर्यंत हे बुक मिळतात. तर स्टँडर्ड वाईज आपणसुद्धा घेतले पाहिजे आणि मुलांनासुद्धा घ्यायला सांगितले पाहिजे. मुलांजवळही ते बुक असतील तर नक्कीच ते सॉल्वसुद्धा करू शकतात, पण आपल्याकडे ते बुक असलंच पाहिजे. आपण जर सॉल्व केलं तर नक्कीच आपल्यामध्ये सुद्धा इम्प्रूव्हमेंट घडून येते. त्यानंतर मुलांमध्ये ग्रामर शिकवण्यासाठी हे बुक best आहे. तर New Learners Grammar and Composition असं या बुकचं नाव आहे. याची खासियत अशी आहे की याच्यामध्ये ग्रामर शिकवण्यासाठी असतंच, पॉईंट टू पॉईंट दिलेलं असतं, सिम्पल लँग्वेज असते, समजायला अगदी सोपं असतं, मुलांना समजतंसुद्धा. त्यानंतर त्याच्याखाली एक्झरसाईज असते, म्हणजेच कंपोजिशन असतं. खाली एक्झरसाईज असल्यामुळे मुलं ते तिथेच आपण मुलांकडून ते सॉल्व करून घेऊ शकतो. मी सुद्धा माझ्या ट्यूशनमध्ये हेच बुक वापरते, त्याच्यामुळे मुलांमध्ये भरपूर असा बदल दिसून येतो आणि ग्रामर त्यांना समजायला सोपं जातं. तर हे बुक तुम्ही ग्रामरसाठी नक्कीच वापरू शकता. त्यानंतर व्होकॅब्युलरीसाठी काय तर स्टँडर्ड वाईज डिक्शनरी मिळते. एक पूर्ण म्हणजेच क्लास फोर्थ असेल सपोज, तर क्लास फोर्थची पूर्ण डिक्शनरी मिळते. त्यामध्ये English पण असतं, मॅथ्स पण असतं, त्याच्यानंतर सायन्स, EVS जे काही असेल त्या सब्जेक्टचे पण जे न्यू वर्ड्स असतात ते असतात. तर व्होकॅब्युलरीसाठी तुम्ही स्पेसिफिक क्लासची डिक्शनरी जर घेतली आणि त्यातले जर 10 10 5 5, कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त 10 स्पेलिंग जर रोज मुलांना होमवर्कमध्ये घरून लिहून आणायचे आणि लर्न करून आणायचे असं जर दिलं तर नक्कीच त्यांची व्होकॅब्युलरी वाढायला लागते. त्यांना नवीन नवीन शब्द त्यांचे लर्न होतात, स्पेलिंग लर्न होतात, त्याच्यानंतर त्यांना अर्थ समजायला लागतो आणि त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसून येते आणि हे पालकांनासुद्धा दिसतं. आणि त्याच्यामुळे तुम्ही म्हणजे ही जी माउथ पब्लिसिटी आहे तर ती होत असते. आपल्याला एक वेगळी ॲडव्हर्टाइजमेंट वगैरे करायची काहीही गरज पडत नाही. तर या टिप्स तुम्ही फॉलो करू शकता.
तर हो, हा होता आजचा व्हिडिओ इंग्लिशसाठी. यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो मी मॅथ्स विषयासाठी बनवणार आहे, तोसुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि एक वेळेस या ज्या टिप्स होत्या किंवा हे जे मी सांगितलं आहे त्याच्यामधलं कोणताही पॉईंट उचलून बघा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. सो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा, कमेंट्स करा आणि आवडला तर लाईक करा.